माणूस आपल्या हक्काचा बडवंत बसवंत वानकडे अमरावती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार यांच्या पंजा या चिन्हा बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा विजयी करा विनीत श्री राजूभाऊ ठाकूर सेवानिवृत्त शाखा अभियंता जिल्हा परिषद अमरावती ज्येष्ठ कार्यकर्ते काँग्रेस तडेगाव ठाकूर मतदान दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत